नमस्कार, मी पल्लवी पवार. तुम्ही पाहताय K City News channel. K City News चॅनलच्या बातमीपत्रात सर्व दर्शकांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. आणि सुरुवातीलाच पाहूयात काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महादेव कोगनुरे हे एक दानशूर व्यक्ती म्हणून परिचित आहेत. गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचं त्यांचं कार्य हे नक्कीच कौतुकास्पद आहे. यामुळे जिल्हा परिषद शाळा सुधारण्यास मदत होईल. लोकसभा निवडणुकीत महादेव कोगनुरे यांनी ऐनवेळेस काँग्रेस पक्षात प्रवेश करून मला साथ दिली आहे. भविष्यात मी त्यांना नक्कीच साथ देईन, असं प्रतिपादन नूतन खासदार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांनी बोलताना केलंय. सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या वतीनं कर्मयोगी आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन, सिद्धेश्वर साखर कारखाना, सोलापूर येथे दोन लाख वह्या वाटप आणि सायकल भेट कार्यक्रमाचा शुभारंभ खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी शिवपुत्र महास्वामी, वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, धर्मराज काडादी, दत्तात्रय मुळे, सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सुरेश शर्मा, राधाकृष्ण पाटील, अशोक देवकते, सिद्धाराम चाकोते तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील बहुसंख्य मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आणि एम के फाउंडेशन आणि सागर सिमेंटचे पदाधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की तुम्ही मला खासदार म्हणून निवडून आणून एक संधी दिली आहे आणि या संधीचं सोनं करण्याचं काम मी नक्कीच करेन. यासाठी तुमची सदैव साथ माझ्या पाठीशी असणं गरजेचं असल्याचं यावेळी सांगितलं. यावेळी बोलताना शिवपुत्र महास्वामी म्हणाले की महादेव कोगनुरे यांनी भावी नागरिक घडवणारे शिक्षक आणि विद्यार्थ्यांना एकत्रित आणून समाज परिवर्तनाचं पवित्र कार्य करताना दिसतं. हे कार्य नक्कीच समाजाच्या दृष्टीनं कौतुकास्पद असल्याचं सांगितलं. यावेळी बोलताना महांतेश स्वामी म्हणाले की विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी महादेव कोगनुरे हे अहोरात्र झटत असल्याचं सांगितलं. यावेळी धर्मराज काडादी बोलताना म्हणाले की लहान वयात महादेव कोगनुरे हे एक युवा उद्योजक म्हणून पुढे येत आहेत. शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना शैक्षणिक साहित्य आणि मदत देऊन त्यांना शिक्षण प्रवाहात आणण्याचं कार्य महादेव कोगनुरे करत आहेत आणि हे कार्य अतिशय कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना महादेव कोगनुरे म्हणाले की सामाजिक कार्य करत असताना आजही अनेक वेळा माझ्यावर टीका केली जाते. याकडे मी दुर्लक्ष करत मी माझ्या सामाजिक ऋण फेडण्याचं काम प्रामाणिकपणे करतोय. यावेळी सिद्धाराम चाकोते, अशोक देवकते आदींनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्वेता हुल्ले तर उपस्थितांचे आभार शिवाजी राठोड पाटील यांनी मानले.
मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले दक्षिण आणि अक्कलकोट तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सर्व नेते, कार्यकर्ते, पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम दक्षिण आणि अक्कलकोटमधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून मी सर्वप्रथम नूतन खासदारांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचं आपल्या सर्वांच्या टाळ्याच्या गजरात पुन्हा एकदा स्वागत करावं, कारण आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे या जिल्ह्यामध्ये ज्या शैक्षणिक प्रवाह चालू आहे त्यामध्ये विविध असे कोर्स किंवा विविध अशा शैक्षणिक संस्था या मुंबई पुण्याला जाऊन करण्यापेक्षा या ठिकाणी व्हावं अशा पद्धतीची एक जी विचारधारा आहे ते स्वप्न आपलं साकार करण्यासाठी प्रणितीताई यांचं नेतृत्व ह्या पुढच्या काळात आपल्याला उपयोगी ठरणार आहे आणि तशा पद्धतीचं काम त्यांच्याकडनं व्हावं अशी सिद्धेश्वर चरणी मी या निमित्तानं प्रार्थना करतो. या ठिकाणी माझ्या आधी मी जास्त बोलणार नाही, ताईंना कुठं जायचं आहे, परंतु दोन्ही महाराजांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांचं प्रबोधन केलेलं आहे, आपल्याला आशीर्वाद आशीर्वचन दिलेलं आहे. माझं आणि महादेव कोगनूरांचं जी काही ओळख झाली एक सात आठ वर्षापूर्वी त्यांनी चालू केलेल्या त्या विठ्ठल कामत ह्या अक्कलकोट रोडवरच्या त्या हॉटेलमध्ये चहा पिण्याला जायचा योग आला आणि त्या दिवशी त्यांची ओळख झाली. अतिशय लहान वयामध्ये अशा पद्धतीचा एक उद्योजक त्या ठिकाणी एका हॉटेलचा व्यवसाय चालू करतोय, सिमेंटच्या एजन्सी घेऊन त्या माध्यमातून काम करतोय आणि हे करत असताना एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं एक काम त्या ठिकाणी त्यांनी ध पकडलं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी गेली चार वर्ष झालं त्यांनी या दक्षिण आणि अक्कलकोट तालुक्यातील जे शिक्षणापासून वंचित राहतात किंवा शिक्षणामध्ये काम कर शिक्षण घेत असताना त्यांना अडचणी येत असतील त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी म्हणून एक समाजाचं ऋण हे फेडण्याच्या उद्देशानं आपण काम करत असतो, पण कुठं ना कुठं आपलं समाजाचं आपण ऋण देणं ऋण फेडणं म्हणा किंवा आपलं समाजाचं काही देणं राखतो या भावनेतून अतिशय आपल्या इन्कममधून काही भाग हा अशा समाजकार्याला ज्यांनी करायचं ठरवलं आणि गेली चार वर्ष सातत्यानं अशा पद्धतीनं लाखो वह्या ह्या या शिक्षण क्षेत्रात काम शिकणाऱ्या मुलांना वाटप करतात. तशाच पद्धतीनं आज या याच्या निमित्तानं त्या ठिकाणी सायकलचं वाटप किंवा अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना जे जे लागेल अशा पद्धतीची जी गरज भासली ती पूर्ण करण्याचं काम महादेव कोगनुरे यांनी करतायत. मी त्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि त्यांच्या माध्यमातून एक नवं नेतृत्व ह्या दक्षिण आणि अक्कलकोटमधून फुलतंय, त्यांच्या माध्यमातून अशाच पद्धतीनं त्यांचं नेतृत्व फुलत जावं अशी अपेक्षा व्यक्त करून आज या ठिकाणी मला बोलून मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. ताईंच्या बाबतीमध्ये आपण बघतो, गेली पंधरा वर्ष सातत्यानं आमदारकीचं म्हणून काम त्यांनी सोलापूर शहरामध्ये केलं आणि अतिशय जे ज्या ज्या विभागामध्ये ज्याची ज्याची गरज असेल त्याला आपल्याकडे बोलून त्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रश्न त्यांनी केलेला आहे. आज लोकसभेच्या माध्यमातून अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या अतिशय प्रचंड मतांनी आपण सर्वांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. नक्कीच ज्या विश्वासानं आपण त्यांना निवडून दिलं आहे तशाच पद्धतीचं कार्य त्यांचं या सोलापूर आणि सो पूर्ण जिल्ह्याचं विकासासाठी त्यांचं योगदान होईल अशी अपेक्षा त्या बाबतीत व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
काही वर्षी लाखो वह्या वाटपाचा निर्णय तुम्ही घेतलेला आहे आणि दोन लाख वह्या यावर्षी वाटताय. अ, काय भावना नेमक्या आहेत? गरीब गरजू विद्यार्थ्यांना तुम्ही वह्या देताय.
अ, खरं सांगायचं तर माझ्या माझ्या जीवनामध्ये जे संकटे आले होते, मला एकेकाळी शिकण्यासाठी दोन वह्या भेटले नव्हते. मी ठरलं होतं मी जेव्हा मोठ्या पदावर जाईन त्यावेळी आमच्या भागातील जे गरीब विद्यार्थी आहेत, जे शिक्षणापासून म्हणजे अडचणी येऊ नये ह्या उदात्त हेतूने आम्ही गरीब विद्यार्थ्यांना दरवर्षी वही वाटप करतोय.
सध्या किती वह्या वाटपाचा निर्णय घेतलाय? सायकल देखील तुम्ही घेताय यावर्षी, काय नेमकं त्याच्यामध्ये?
नाही नाही गेल्या चार पाच वर्षापासून आपण निरंतर करतोय आणि पुढं पण चांगले चांगले योजना आहेत गरीब मुलासाठी करायच्या आहेत. पण आता नोकरीच्या माध्यमातून सागर सिमेंटचे जे माझे मॅनेजमेंट आहेत त्यांचे पण मी मनापासून धन्यवाद बोलतो. ते दरवर्षी माझ्या याच्यात मी जेवढं मागणी करतो तेवढं ते दोन मिनिटात म्हणजे माझ्या मागणीला संमती देतात आणि गरीब विद्यार्थ्यांना वही वाटप करतो.
यंदाच्या वर्षी किती वह्या आहेत आणि किती सायकल आहेत?
ह्या वर्षी दोन लाख आहेत. गेल्या वर्षीसुद्धा आम्ही एक लाख अनाऊन्स केलं होतं, पण नंतर मागणी वाढल्याने दीड लाख वाटप केलं होतं. ह्या वर्षी दोन लाख आहे. दोन लाखापासून सुरुवात आहे आणि जवळजवळ आम्ही एक एकवीस मुलांना सायकल देतो, जे शेतातून नाहीतर बाहेरून जे चालत येतं त्या विद्यार्थ्यांना म्हणजे चालत येण्याचा लांब होऊ नये म्हणून आम्ही म्हणजे ते पण ह्याला मिळालं नाही त्याला मिळालं हे गैरसमज आणि नाराज होणे विद्यार्थी म्हणून आपण कुपनच्या माध्यमातून लकी ड्रॉ काढून देऊन टाकतो.
ओके.
आज कोगनुरेजींनी सागर सिमेंट यांच्या सहकार्याने दोन लाख मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम घेत आहेत आणि त्या अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला बोलवलं त्याबद्दल तुमचे आभार मानते. मला यायला थोडा उशीर झाला त्याबद्दल क्षमा असावी. सगळी मुलं आतुरतेने पाहत वाट पाहतायत आणि मला माझी शेवटची प्रचाराची सभा काडादी साहेबांनी ह्याच हॉलमध्ये घेतलेली, म्हणून आज आल्या आल्या ती आठवण आली. ते शेतकरी आज माझ्या समोर आहेत आणि आज त्यांच्या मुलांना तुम्ही वह्या वाटप करत आहात. मला या कार्यक्रमाला यायला उशीर झाला कारण का सी ओ मॅडमच्या इथे मी आढावा बैठक घेतलेली आणि तिथे शिक्षणाचाच विषय आम्ही घेतला होता की शिक्षण गावोगावी लहान मुलं जिल्हा परिषद शाळेत जात नाही आहेत, खाजगी शाळेत जात आहेत. जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या चांगल्या करण्याची गरज आहे. मला असं वाटतं सागर सिमेंट आणि कोगनुरेजी तुम्ही इतके दानशूर आहात आणि सागर सिमेंटच्या सी एस आर फंडातून जर तुम्ही तु-, ही निधी जिल्हा परिषद शाळेला देऊ शकलात आणि माझी ही मुलं, शेतकऱ्यांची जी मुलं आहेत त्यांचा जो शिक्षणाचा दर्जा अजून जर वाढवू शकला तर नक्कीच हे लोक तुम्हाला आशीर्वाद देतील असं मला वाटतं. कारण का आज गावोगावी जेव्हा आपण जातो तेव्हा काही जिल्हा परिषद शाळेंमध्ये लाईटीची पण सोय नसते. आज सोलापुरात एवढी तीव्र गरमी आहे, उन्हाळा आहे, पण माझी काही मुलं ज्या शाळेत जातात तिथे साधा पंखा पण नसतो किंवा मुलींना त्या ठिकाणी जायला स्वच्छतागृह नसतं, पाण्याची सोय नाही आहे. अजूनही अनेक गावांमध्ये दुष्काळाचं संकट आहे आणि त्या त्या गावांमध्ये जर आपण पाणी पोचवू शकलो सी एस आरच्या माध्यमातून तर नक्कीच हा शेतकरी मायबाप तुम्हाला आशीर्वाद देईल. मागच्या दहा वर्षात या शेतकरी मायबापांनी खूप सहन केलं आणि आज सोलापूर लोकसभेला एक नवीन खासदार त्यांनी दिला. मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शब्द देते की तुमची ही नवनिर्वाचित खासदार आयुष्यभर तुमच्या सोबत आहे. आजपासून तुमचं आणि माझं नातं हे खासदार आणि मतदाराचं नाही तर वडिलांचं आणि लेकीचं नातं आहे, आईचं आणि लेकीचं नातं आहे आणि एका भावाचं आणि बहिणीचं नातं आहे. आणि मी आयुष्यभर तुमची सेवा करीन. मला तुम्ही तुमची सेवा करण्याची संधी दिली हे मी माझं आयो आहोभाग्य समजते आणि या संधीचं मी सोनं करून दाखवीन. मी खासदार झाल्याचा फायदा तुम्हाला झाला पाहिजे आणि तो मी शंभर टक्के करून देईन. आज या व्यासपीठावर पुन्हा ते वचन देते. मी कामाला लागले आहे आणि मी आतुरतेने वाट पाहते की तुमच्या इथे येऊन तुमची कामं कधी करू. मी गाव भेट दौरा देखील सुरू केलाय, गावोगावी जाऊन आभार मानते आणि तुमचे निवेदन मी त्या ठिकाणी घेऊन ते निवेदनाची पाठपुरावा करत आहे. कोगनुरेजी, मी तुमच्या पुढच्या वाटचालीस मनापासून तुम्हाला तुम्हाला शुभेच्छा देते आणि जसं तुम्ही मला माझ्या इलेक्शनमध्ये साथ दिली तसं मी तुमच्या पुढच्या कार्यात तुम्हाला साथ देईन. काडादी साहेब तर आपल्या सोबत आहेतच आणि नेहमी असतात. काडादी साहेबांचा देखील मी या व्यासपीठावर जाहीर आभार मानते की दक्षिण सोलापूरच्या प्रत्येक गावात ते फिरले, कारण का त्यांना पण त्रास भाजपमुळे सहन करावा लागला आणि त्यांच्यामुळे त्यांच्या शेतकऱ्यांना पण त्रास सहन करावा लागला. पण आता काँग्रेसची सत्ता आली आहे, आता आपण तो त्रास सहन करणार नाही, त्रास देण्याची वेळ आली आहे. आणि तुम्हाला तुमच्यावर जो मागच्या दहा वर्षात अन्याय झाला तो आपल्याला पुसून काढायचा आणि तो मी करीन, हे शब्द मी तुम्हाला देते आणि इथेच थांबते. पुन्हा एकदा कोगनुरेजी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते आणि आम्हाला या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल तुमचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Like, subscribe, click on the bell.